वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडवगावमधून भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारने येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीला हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस कर्मचाऱ्याचे संपूर्ण कुटुंब या अपघातात मृत्युमुखी पडले. वर्ध्याच्या तरोडानजीक हा अपघात झाला. पती पत्नी आणि 2 मुलं असे चौघेजण अपघातात ठार झाले. पोलीस कुटुंब मांडवगाव येथून वर्ध्याकडे येत असताना कारची टँकरला धडक बसली. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने तरोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला या गाडीची टक्कर झाली. यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य, त्यांच्या पत्नी प्रियंका आणि त्यांच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला. तर प्रशांत वैद्य व मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची मोठी घटना घडली आहे. दुर्दैवाने या 3 वर्षांचा मुलगा तर 5 वर्षांच्या मुलीचाही मृतकांमध्ये समावेश आहे. मध्यरात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, Vardha.